लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने शहरात ठिकठिकाणी लागलेले राजकीय झेंडे, पोस्टर अथवा बॅनर काढून घेतले जात आहेत. आचारसंहिता लागल्यानंतर उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर यांनी महसूल, पंचायत समिती, पोलीस प्रशासन, नगरपालिकासह सर्व विभागांची बैठक घेऊन आचारसंहितेचे काटेकोर पालन करण्याच्या सूचना दिल्या. प्रत्येक विभागाचे कर्मचारी शहरात तथा ग्रामीण भागात फिरून सार्वजनिक ठिकाणी असलेले राजकीय पक्षांचे पोस्टर्स, झेंडे, बॅनर्स, विकास कामांचे फलक काढून घेत आहेत. दरम्यान राजकीय व्यक्तींनी लावलेले पथदिवे अथवा हायमास्ट लॅम्पवर त्यांच्या नावाचे फलक व राजकीय पक्षाचे चिन्ह असल्याने ते झाकण्यासाठी कर्मचाऱ्यांना मोठी कसरत करावी लागत आहे. उंच शिड्या आणून खांबावर चढणे आणि त्याला कागद किंवा कापड चिकटवणे यासाठी कर्मचारी जीव धोक्यात घालून काम करीत आहेत. आचारसंहितेचे काटेकोर पालन करण्यासाठी तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, गटविकास अधिकारी सुशांत पाटील, पोलीस निरीक्षक विकास देवरे, मुख्याधिकारी तुषार नेरकर व त्यांचे सहकारी डोळ्यात तेल घालून कानाकोपऱ्यात बारीक बारीक गोष्टींवर लक्ष ठेवून आहेत. दरम्यान धार्मिक झेंडे काढणे नागरिकांना सक्तीचे नाही, ते स्वेच्छेने काढू अथवा लावू शकतात, अशी माहिती उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर यांनी दिली आहे. अमळनेर तालुक्यातील मुडी प्रगणे डांगरी येथे चोवीस वर्षीय तरुणाने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना अठरा मार्च सोमवार रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. दीपक भगवान चव्हाण याने राहत्या घरी मागील खोलीत पंख्याला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. त्याला किशोर चव्हाण, प्रफुल्ल पाटील व ग्रामस्थांनी खाली उतरवत ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. या प्रकरणी मारवड पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल भरत श्रीराम इशी हे करीत आहेत. तालुक्यातील चौबारी विकास सोसायटीच्या चेअरमनपदी जानकीराम वाघू पाटील यांची बिनविरोध निवड झाली. यावेळी माजी चेअरमन मधुकर भास्करराव पाटील, माजी सरपंच त्रिंबक बिभीषण पाटील, शिवसेना माजी तालुका प्रमुख विजय पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. गलवाडे रस्त्याला लागून व मुंदडा नगर नंबर दोनच्या उत्तरेस असलेला व सतराशे बासष्ट तीनच्या प्लॉट क्रमांक अडोतीस पर्यंतचा साधारणतः साडेतीनशे मीटर लांबीचा रस्ता भुयारी गटारीच्या कामांमुळे गेल्या दोन वर्षांपासून खोदून पडला आहे. त्यामुळे या रस्त्यावरून चालणे देखील मुश्किल झाले आहे. स्थानिक रहिवाशांनी पालिकेला दोन वर्षात चार वेळा निवेदनं दिली, मात्र पालिकेने रहिवाशांच्या मागणीला केराची टोपली दाखवली आहे. केलेनगर, हरिओमनगर, श्रद्धानगर, प्रसादनगरमध्ये जाण्या येण्यासाठी हा एकमात्र मार्ग आहे. भुयारी गटारीसाठी हा रस्ता दोन वेळा खोदला गेला, मात्र त्याची दुरुस्ती अथवा काँक्रिटीकरण झालेच नाही. त्यामुळे ओबडधोबड रस्त्यावरून स्थानिकांना चालणे देखील मुश्किल झाले आहे. बिल्डर लॉबीला खुश करणाऱ्या पालिकेने या रस्त्याकडे देखील पाहावे अशी मागणी स्थानिक रहिवाशांनी केली आहे.
Western railway employees union Amalner शाखेतर्फे कॉम्रेड उमरावमल पुरोहित यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रताप कॉलेजच्या मैदानावर क्रिकेट टुर्नामेंटचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत एकूण बारा संघांनी भाग घेतला. यात व्यारा रेल्वे टीम विजयी तर अमळनेर टीम उपविजयी ठरली. कार्यक्रमास इंजिनिअरिंग विभाग प्रमुख वर्मा आणि पंकज हाडेकर उपस्थित होते. अमळनेर शाखेचे सेक्रेटरी प्रवीण काळे, चेअरमन मनीष भावसार यांनी विशेष सहकार्य केले.